मूर्तिजापूर येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालय राज्य गणेशोत्सव अंतर्गत अकोला जिल्हा पोलीस दल मार्फत मूर्तिजापूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांकरिता निबंध व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शहरातील विविध शाळेतील चारशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यंदाचा गणेश महोत्सव हा राज्य गणेश महोत्सव म्हणून राज्य शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आला. या अनुषंगाने विविध सामाजिक स्पर्धा राबविण्याचे आदेशही पारित करण्यात आले. या अनुषंगाने अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात अकोला जिल्हा पोलीस दल व मूर्तिजापूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या पुढाकाराने उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात अकोला जिल्हा पोलीस दल व मूर्तिजापूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या पुढाकाराने येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालयात शालेय विद्यार्थ्यांकरिता निबंध व चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत शहरातील विविध शाळेतून आलेल्या चारशे अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे व विद्येचे आराध्य श्री गणपती बाप्पाचे पूजन करून माझ्या गणेशोत्सव त्याचे स्वरूप व अपेक्षा निबंधाच्या विषयावर, तर भारतीय संस्कृती आणि गणेशोत्सव या चित्रकलेच्या विषयांवर शिक्षक दिनी सकाळी नऊ वाजता शालेय विद्यार्थ्यांची स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या लेखणीतून तर चित्रकलेतून यावेळी स्वच्छता व पर्यावरणाचा संदेश दिला. यावेळी शहर पोलीस पत्रकार प्रोफेसर अविनाश बेलाडकर, प्रोफेसर दीपक जोशी, भारतीय ज्ञानपीठ विद्यालयाच्या प्राचार्य कुमारी प्रतिनिधी श्याम वळसकर, JAGAR MARATHI news, Murtijapur.
काय सांगाल, राज्य गणेश महोत्सवाच्या अंतर्गत आज अ, ज्या प्रकारे चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, कसा प्रतिसाद अ,
आज आपण भारतीय ज्ञानपीठ मूर्तिजापूर अ, या विद्यालयामध्ये मूर्तिजापूर शहरातील सर्व शाळा आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रानं जो गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून अ, जाहीर केला आहे, त्या अनुषंगाने आमचे मार्गदर्शक पोलीस अधीक्षक अर्चित चांडक सर यांच्या प्रेरणेतून आपण पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहराच्या वतीने चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित केली होती. आणि या स्पर्धेमध्ये अ, मूर्तिजापूर शहरातील सर्व शाळा आणि विद्यालयाने खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, सहभाग नोंदवला आणि याच्यातून आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा केला पाहिजे हे आपण विद्यार्थ्यांच्याच हस्ताक्षरातून, त्यांच्याच हस्तकलेतून हे आपण एक अ, समाजाला एक संदेश देत आहोत की आपला गणेशोत्सव आपण कसा साजरा केला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मुलांच्या याच्यामधील काय भावना आहेत. तर हा एक आपला एक प्रयत्न आहे की आपला सांस्कृतिक वारसा जपणे, जो राज्य महोत्सव साजरा केलेला आहे अ, त्याला खूप चांगल्या प्रमाणे आपण तो लोकांच्यामध्ये साजरा करू.